काही उपाय आहेत त्याच्यावर पत्रांमध्ये आलेले की असा भूताचा फार त्रास होत होता, मग bhootvaidya आला आणि त्याने हे हे उपाय केले, असं काही?
उडदाची डाळ एक दिसते त्याच्यात, तांदूळ दिसतात, म्हणजे दही, गुलाल, रंगीत दोरे वापर. एक तर अजून इंटरेस्टिंग होतं, माझा आरमारच्या पुस्तकात येते. त्यावेळेस पद्धत अशी होती की सुभेदार जेव्हा त्या गुराबावर म्हणजे लढाऊ जहाजावर चढेल तर त्यांनी पाऊल ठेवलं की 5 बार तोफांचे उडवले जायचे आणि मुहूर्त बघून स्वारीला निघायचे. आनंदराव धुळप मराठ्यांच्या आरमाराचे सुभेदार, तर आदल्या दिवशी संध्याकाळी ते गोरज मुहूर्तावर चढले आणि अर्ली मॉर्निंग सूर्य उगवल्यावरती बाहेर पडणार. सकाळी उठून बघितलं तर प्रत्येक जहाजाखाली मारलेलं कोंबडं, गुलाल, भात, डाळ बिळ असं करून असे भाग बांधून त्याच्या खाली पुरलेलं आढळलं. ते मग थांबलं, रहित झालं जाणं. गिरयेचा रामेश्वर आहे बाजूला, तिथे ते गेले आणि तिथल्या त्या पुजारी आहे त्याच्या अंगी आवेश आणला. आवेश आणला म्हणजे देव अंगात येऊन बोलतो असं. तर त्यांनी सांगितलं की हे त्यांची स्वारी सक्सेस होऊ नये म्हणून केलेला उद्योग आहे. मग त्याच्यावर उपाय काय? वस्तू सगळ्या सांगितल्या, रंगीत दोरे, डाळ, भात, दही, रातांबा भात म्हणून येतो, रातांबीचं फळ असतं ना, ते सगळं त्यांनी आरमारावरून ओवाळून टाकायला सांगितलं. आरमारावरच करणी केली होती.